शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ खूप मोठा मेळावा होतोय. एकीकडे आपण विरोध केलेला, हा शक्तीपीठ महामार्ग kolhapur जिल्ह्यातून जाणार नाही असं म्हटलेलं आहे, तरी देखील खूप मोठ्या प्रमाणात मेळावा होतो.
हे बघा, मी विरोध व्यक्तिगत माझा विरोध नाही. लोकसभेच्या वेळेला ज्या ज्या ठिकाणाहून हा रस्ता गेला तिथे तिथं मतदानामध्ये कमी आकडेवारी आपल्याला प्राप्त झाली होती. शेतकऱ्याचा फार मोठा विरोध होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला दोन तीन ठिकाणी अडवण्यात आलेलं होतं. त्यामुळे शेतकरी तर तयार झाले असतील, त्यांना जर जास्त किंमत मिळणार असेल आणि त्यांचा शेवटी ही लोकशाही आहे, कुणाला रस्ता हवा कुणाला नको, याच्यामध्ये आता लोकांनी ठरवायचा रस्ता हवा का नको. आता राजकारण्यांना काही विषयच नाही. आम्ही त्यावेळेला लोकांच्या इच्छेखातर रद्द करण्यामध्ये पुढाकार घेतला. आज जर त्याच लोकांना तो रस्ता पाहिजे असेल, चांगला मोबदला मिळणार असेल तर म्हणत असतील, तर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी सांगावं बाबा आता काय करावं, त्याप्रमाणे लोकांना इच्छेला आम्ही मान आणि सन्मान देणारी माणसं.
तर बारा तारखेला याच विषयामध्ये विरोधकांकडून मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने देखील आता या सगळ्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे.
नाही, आता हे बघा, विरोध हा पहिला होता. आता काही दिवसापासून याला समर्थनात काही शेतकरी पुढे आलेले आहेत. आता लोकशाहीमध्ये कुणाला पाहिजे कुणाला नाही हा भाग आता चालू राहील, सरकार शासन निर्णय घेईल, परंतु लोकांची इच्छा शेवटी हाच लोकप्रतिनिधीचं काम करण्याचं आहे ना.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.